गोंदिया रेल्वे स्थानकावर धावत्या ट्रेनमध्ये चढताना तोल गेलेल्या एका वृद्ध प्रवाशाचे प्राण RPF जवानाच्या सतर्कतेमुळे बचावले. ही घटना रेल्वे स्थानकावरील CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मध्य रेल्वेच्या nagpur मंडळातील गोंदिया रेल्वे स्थानकावर ही घटना घडली. गोंदिया रेल्वे स्टेशनवर तैनात रेल्वे संरक्षण दलाचे कॉन्स्टेबल खेयाली राम खोखर यांनी आपला जीव धोक्यात घालून वृद्ध प्रवाशाचा जीव वाचवला. बुधवारी सायंकाळची ही घटना आहे. आझाद हिंद एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 3 वरून निघताच चालत्या ट्रेनमध्ये चढण्याचा प्रयत्न करताना वृद्ध प्रवाशाचा तोल गेला आणि तो डबा आणि प्लॅटफॉर्ममध्ये अडकला आणि गाडीसोबत फरफटत जाऊ लागला. ड्युटीवर तैनात असलेले कॉन्स्टेबल खेयाली राम खोखर यांना ही बाब दिसताच त्यांनी वेळ वाया न घालवता धावत जाऊन प्रवाशाला पकडून ओढलं आणि त्याचा जीव वाचवला. ही संपूर्ण घटना गोंदिया स्थानकावर असलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेनंतर ट्रेन काही मिनिटांसाठी थांबवण्यात आली होती. वृद्ध प्रवाशाला किरकोळ दुखापत झाली. त्यांच्यावर प्राथमिक उपचारानंतर ते प्रवासासाठी रवाना झाले. रेल्वे अधिकाऱ्यांनी कॉन्स्टेबल ख्यालीराम खोखर यांच्या सतर्कतेचं कौतुक केलंय. रेल्वे संरक्षण दल केवळ रेल्वे मालमत्तेच्या सुरक्षेसाठीच नाही तर प्रवाशांच्या सुरक्षेसाठी देखील 24 तास सज्ज असल्याचं या घटनेवरून सिद्ध होत आहे.